करमाळ्यात महायुतीच्या बैठकीच्या पोस्टवरून मोहितेंचा फोटो गायब. माढा लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आल्यानं मोहिते पाटील नाराज आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी अकलूजमधून जोर लावण्यात आलाय. मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार असल्याचं निश्चित मानण्यात येत असलं तरी त्यांनी अद्याप भाजप सोडलेला नाहीये. मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्याचा भाजपाकडून प्रयत्नही झाला. मोहिते पाटील यांनी अद्याप भूमिका जाहीर केली नसली तरी करमाळ्यात झालेल्या महायुतीच्या बैठकीत मोहिते पाटील यांना डावलण्यात आलंय. बैठकीच्या व्यासपीठावर लावण्यात आलेल्या फलकावर मोहिते पाटील यांच्या घरातील एकाचाही फोटो लावला नव्हता. त्यामुळे मोहिते पाटलांचे बंड गृहीत धरूनच भाजप पुढील रणनीती आखत असल्याचं दिसून येत आहे.